नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care. Nagraj मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
आता बातम्या सविस्तर. जालन्यात एकवीस वर्षीय तरुणाला जिवंत जाळलं असून ही घटना जालन्यातील बदनापूर तालुक्यातील मेहुणा गावात घडली. आकाश जाधव असं मयत तरुणाचं नाव असून तो रात्री घराबाहेर झोपण्यासाठी गेला होता.
जालन्यात एका एकवीस वर्षीय तरुणाला जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जालन्यातील बदनापूर तालुक्यातील मेहुणा गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने बदनापूर तालुक्यासह जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. आकाश जाधव असं मयत तरुणाचं नाव असून आज दुपारच्या सुमारास त्याचा मृतदेह गावातील गायरान जमिनीमध्ये जळालेल्या अवस्थेत मिळून आलाय. दरम्यान या तरुणाला कोणी जाळलं, कशासाठी जाळलं याची माहिती अद्याप समोर येऊ शकली नाही. दरम्यान घटना उघडकीस आल्यानंतर जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. दरम्यान या घटनेतील आरोपीला शोधून त्याला जेरबंद करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी मयत आकाश जाधव यांच्या नातेवाईकांनी केली आहे.
काय घटना घडली दादा?
गावामध्ये सक मेवना गावामध्ये, बदनापूर तालुक्यातील छोटंसं मेवना गावामध्ये सकाळी ठीक अकरा ते बाराच्या दरम्यान ही घटना घडलेली निदर्शनास आलेली आहे.
गाव कोणतं?
तर रात्री हा मुलगा बाहेर रोज झोपण्याच्या निमित्तानं बाहेर झोपत असे तर तो झोपण्यासाठी गेला होता. सकाळी जर वडील बघायला गेले तर मुलगा जिथं झोपायची जागा होती त्या जागेवर हजर नव्हता. तर वडिलाला वाटलं कुठं शौचालयास वगैरे गेला आहे का असं वाटलं, पण नंतर बघितलं तर मुलगा एक तास पण वापस आलेला नाही. तर वडिलांनी इकडे तिकडे पाहुण्या रावळ्या चौकशी करण्याचा प्रयत्न केला, फोन लावण्याचा प्रयत्न केला की बाबा कुठं गेला का, बाहेर गेला का, तर तसं काही निदर्शन आलं नाही. मग सर्व सर्वांना कॉलिंग झाले झाल्यानंतर आम्ही सर्वांनी इकडे तिकडे शोध मोहीम सुरू केली. शोध मोहीम सुरू केली असता आम्हाला ठीक अकरा ते बाराच्या दरम्यान हा मुलगा समोरच स्वतःच्या घरापासून मुलाच्या पाचशे ते चारशे मीटर अंतरापर्यंत एका शेततळ्यामध्ये जाळलेल्या मृत अवस्थेत आढळून आला.
आम्हाला असं वाटतं की ही घटना काहीतरी त्याचा खून खान केलेला आहे, मर्डर केलेला आहे आणि नंतर जाळून टाकलेला आहे. आम्हाला या घटनेचा जो आहे तर आम्हाला खूप पश्चाताप होत आहे, पण प्रशासनाला आणि सर्व शासनाला आमची विनंती आहे की याचे लवकरात लवकर आरोपी शोधून जेरबंद करण्यात यावे. तोपर्यंत आम्ही यासाठी लढा देणार आहोत आणि आम्हाला होता होईल तोपर्यंत लवकरात लवकर न्याय कसा मिळेल यासाठी प्रशासनाला सर्वांना आम्ही सहकार्य करण्यास तयार आहोत. आम्हाला सहकार्य करावे.
मुलाचं नाव काय होतं आणि वय किती?
मुलाचं नाव आकाश बबनराव जाधव, वय बावीस वर्ष, राहणार मेवना, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
राहणार आपले काय नाव आहे?
मी सरपंच बळीराम विठ्ठल जाधव, मेवना.
तीन दिवसांपूर्वी जालना तालुक्यातील सामणगाव येथून बेपत्ता असलेल्या एका महिलेचा आणि तिच्या चौदा महिन्याच्या मुलाचा मृतदेह विहिरीत आढळल्याने एकच खळबळ उडाली. या प्रकरणात तालुका जालना पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
उषा ज्ञानेश्वर राऊत ह्या दीड वर्षापासून आपल्या माहेरी सामनगाव येथे वास्तव्यास होत्या. त्यांचे सासर गीते पिंपरी, तालुका मंठा, जिल्हा जालना असून त्या तीन दिवसांपूर्वी अचानक बेपत्ता झाल्या होत्या. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल करण्यात आली होती. रविवारी त्यांचा चौदा महिन्याचा मुलगा समर्थ ज्ञानेश्वर राऊत याचा मृतदेह सामनगाव येथील भागवत दशरथ वाघमारे यांच्या विहिरीत तरंगताना दिसून आलाय. त्यानंतर शोध घेतला असता उषा ज्ञानेश्वर राऊत यांचा देखील मृतदेह आढळून आलाय. जालना अग्निशमन दलाच्या मदतीने मृतदेह विहिरीच्या बाहेर काढण्यात आला असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत.
मागील अठरा महिन्यांपासून ओरिसा येथून बेपत्ता असलेल्या मनोरुग्णाला गोंदी पोलीस, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस आणि आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्राच्या वतीने आज त्यांच्या कुटुंबाच्या स्वाधीन करण्यात आले. विशेष म्हणजे लहान मुले पळवणारा व्यक्ती या अफवेतून शहागड येथील नागरिकांनी पकडून त्याला गोंदी पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. मात्र गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांच्या विशेष प्रयत्नातून ही व्यक्ती अखेर त्याच्या कुटुंबियाकडे परत गेली.
दोन दिवसापूर्वी शहागड येथील लहान मुलांना पळवणारा माणूस म्हणून येथील नागरिकांनी एका व्यक्तीला ताब्यात घेऊन पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. मात्र पोलिसांनी चौकशी केल्यानंतर संबंधित व्यक्ती ही मनोरुग्ण असून ती ओडिसा येथील असल्याचं समोर आलंय. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी ओडिसा येथील पोलिसांशी संपर्क साधला. ओडिसा येथील पोलिसांनी त्याच्या कुटुंबियांशी संपर्क साधून दिल्यानंतर या मनोरुग्णाला जालना येथील आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्रात दाखल करण्यात आलंय. विशेष म्हणजे या निवारा केंद्रात असतानाही त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आज दुपारी गोंदी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी पद्मने, स्थानिक गुन्हे शाखेचे रामप्रसाद पहुरे, सतीश श्रीवास यांनी आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र येथे धाव घेत त्यानंतर मनोरुग्ण असलेल्या मंगू बसंतिया याला त्याचे काका आणि भावाच्या स्वाधीन करण्यात आलंय. यावेळी आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्राचे संचालक अरुण सरदार आणि वैशाली सरदार यांची देखील उपस्थिती होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
सर, गेल्या अठरा महिन्यापासून ही व्यक्ती ओरिसामधून मिसिंग होती. तुमच्या प्रयत्नातून त्याच्या कुटुंबियाला तो मिळालाय. कुटुंबानं आनंद साजरा केलाय, तुमचे आभार मानलेत. कशी प्रक्रिया पार पाडली, कसं वाटतंय एका कुटुंबातील एक सदस्य तुम्ही दोन वर्षानंतर मिळवून दिलाय?
सर, आता याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे मंगू बसंतिया, हा मूळचा राहणारा खमोगा गाव आहे त्याचं, थालापारा डिस्ट्रिक्टमध्ये आहे. तर याच्यामध्ये हा ज्या दिवशी गोंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मागच्या शुक्रवारी एका लहान मुलाला पळून घेऊन जात आहे अशा म्हणजे याच्यामध्ये त्याला पकडून आणलं होतं पोलीस स्टेशनमध्ये. आणि त्याच्यानंतर आम्ही याची चौकशी करत असताना हा थोडा मानसिकरित्या थोडा वेगळ्या प्रकारचा वाटला. तर त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे इन्चार्ज सपोनी खांडेकर साहेब यांनी ओडिसा येथील अधिकाऱ्यांशी चर्चा करून आणि त्याच्यानंतर त्याला व्हिडिओ कॉलवर संपर्क करून, कारण त्याची भाषा समजून येत नव्हती, आम्हाला त्याला मराठी कळत नव्हती आणि हिंदीसुद्धा समजत नव्हती. तर त्या अनुषंगाने त्यांनी माहिती घेतली असता तर त्याच्यामध्ये हा खमोगा गावचा असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर तिथल्या पोलिसांनी त्याचा घरचा पत्ता काढून त्याचा भाऊ जो बुधिया आहे आपल्या समक्ष आता आलेला आहे, तर त्याची माहिती घेऊन त्याचा मोबाईल नंबर देऊन आम्हाला दिला. त्यानंतर आम्ही त्याचा संपर्क केला त्याच्याशी आणि त्यांना सा येण्यासाठी आता दोन दिवस कालावधी राहिला लागला. तर दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी त्याचे जे मेडिकल ट्रीटमेंटचं कागदपत्र आहे तर ते आम्हाला व्हॉट्सअप केलं होतं आणि व्हॉट्सअप आधार कार्डसुद्धा व्हॉट्सअप केलं होतं. तर त्याच्या आधारे मग आम्ही इथे निराधार गृहामध्ये सरांच्या मदतीने आणि मॅडमच्या मदतीने इथे त्यांना दाखल केलं होतं. इथे आश्रय दिल्यानंतर तो इथे पळून जाण्याचा प्रयत्न केला सकाळी. तर त्याच्यामध्ये वरिष्ठ श्री खांडेकर साहेब यांनी एस पी सरांना, ॲडिशनल एस पी सरांना माहिती दिली. त्यांच्या प्रयत्नातून व एल सी बीचे माननीय श्री पी I Pankaj देश जाधव साहेब यांच्या मदतीने त्यांचा स्टाफ आणि आम्ही आज रोजी मग त्याचा शोध घेतला असता तो मिळून आलेला आहे. आणि जो त्याचा भाऊ आलेला आहे बुधिया, हा त्यांच्या आता ताब्यात देत आहे. ही प्रोसिजर पार पडते. तर याच्यातून एकंदरीत हे एकदम चांगलं वाटत आहे, कारण की एक मागच्या अठरा महिन्यापासून जवळपास तिथे सत्तावीस जुलै दोन हजार तेवीसला हा मिसिंग आहे. तिथे पाथुरा पोलीस स्टेशन आहे त्या त्या भागामध्ये ओडिसामधलं, तर तिथं ते मिसिंग दाखल आहे तिथे. तर हा आता मागच्या अठरा महिन्यापासून त्याच्या भावाला विचारपूस केली तर मागच्या अठरा महिन्यापासून तो मिळून येत नव्हता, तर तो मिळून आलेला आहे. ते खुश आहेत आणि आम्हाला पण एक प्रकारे त्या मिळून दिल्याबद्दल आम्हाला एक त्याचं समाधान आहे.
महीना से सर ये मिसिंग था। मैं बहुत ढूंढा हूँ गांव में, उड़ीसा में बहुत, फेसबुक व्हाट्सअप सबसे शेयर किया हूँ, कोई मिला नहीं मेरे को। बहुत पैसा भी बर्बाद करके उसको ढूंढा हूँ, नहीं मिला। मैं वो छोड़ दिया। वो दस महीना खोजने का बाद और नहीं खोजा उसको। पैसा भी मेरा ख़त्म हो गया, मेरा पास भी पैसा नहीं है। बहुत ही कर्जा कर दिया खोजने के लिए भी, उसको पेट्रोल डाल के वो गाड़ी दूसरा वाला को बुला के बहुत कर्जा कर दिया। उसका बाद महाराष्ट्र पुलिस मेरे को ढूंढ के दिया, मेरे को भाई को, मेरा भाई को ढूंढ के दिया और मेरे को बहुत अच्छा लगा है। मैं महाराष्ट्र पुलिस से बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और और
नाम बोलो आप. आपका नाम.
मेरा नाम बुधिया बसंतिया है। मेरा बाबा बाबा का डेथ हो गया, वो मेरा भाई को भी पता नहीं है। मेरा भाई आने का बाद में मेरा बाबा का डेथ हो गया। मेरा भाई को भी मालूम नहीं है बाबा मर गया बोल के, मेरा भाई को मालूम नहीं है। और महाराष्ट्र पुलिस से बहुत बहुत धन्यवाद, मेरे को दोबारा मेरा भाई को दिया है। मैं कभी सोचा नहीं था मेरा भाई जिंदा है कि मर गया। मैं सब लोग को बोल रहा था मर गया है बोल के, मतलब जिंदा है। महाराष्ट्र पुलिस मेरा जिंदा मेरा भाई को दिया, मेरे को बहुत बहुत धन्यवाद।
जालन्यात वाळू माफिया विरोधात तलाठी मंडळ अधिकारी आक्रमक झाले असून शस्त्र परवाने आणि वाळू कारवाई करताना पोलीस संरक्षण देण्याची मागणी महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे. जालन्यात गेल्या बारा महिन्यात वाळू माफियांकडून महसूल कर्मचाऱ्यांवर तब्बल पंधरा वेळेस हल्ला करण्यात आला.
वाळू माफियांची दहशत मोडून काढण्यासाठी जालना जिल्हा प्रशासनाने नऊ वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांवर तडीपारची कारवाई केली आहे. या घटनेच्या निमित्ताने वाळू माफियांकडून होणाऱ्या जीवघेण्या हल्ल्यामुळे महसूल कर्मचाऱ्यांनी आक्रमक होत जिल्हाधिकाऱ्यांना तलाठी मंडळ अधिकारी यांनी सरसगट शस्त्र परवाने देण्याची तसेच पोलीस संरक्षण देण्याची मागणी केली आहे. यावेळी तलाठी मंडळ अधिकाऱ्यांच्या सोबतच अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांनी देखील जिल्हाधिकाऱ्यांकडे महसूल कर्मचाऱ्यांच्या संरक्षणाची मागणी केली आहे. दरम्यान त्यांच्याशी बातचीत करताना गोदापट्ट्यातील दहशत समोर येत आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रवी मुंडे यांनी, बघूयात.
बऱ्याच वेळेस आमच्या पथकामार्फत किंवा आमच्या कर्मचाऱ्यामार्फत किंवा अधिकाऱ्यामार्फत एफ आय आर केला जातं. एफ आय आर केल्यानंतर आम्ही निघून येतो. नंतर ज्यावेळेस त्या आरोपींना किंवा वाळू माफियांना किंवा वाळू चोरी चोरांना एफ आय आर झालेला आहे असं कळतं, त्यानंतर ते लोक वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या नंबरवरून फोन करून धमकावतात, जीवे मारण्याची धमकी देतात, रस्त्यावर कसं फिरणार आहेस हे बघतात. त्याचबरोबर तुमच्यावर ॲट्रॉसिटी करू, तुमच्यावर एखाद्या महिलेमार्फत गुन्हा दाखल करू, अशा पद्धतीचे सुद्धा आहे. लेटेस्ट एक उदाहरण आहे, पातरवाला बुद्रुक या ठिकाणी नायब तहसीलदार उडान यांना आम्ही प्राधिकृत केलेलं होतं वाळू चोरांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याकरता. तर त्यांनी गुन्हा दाखल करून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याला दोन व्यक्तींनी डायरेक्टली धमकी दिलेली आहे, तू रस्त्यावर कसं फिरतो, ह्याच्यावर काय करतो. आता आम्ही प्रशासकीय कारवाई करत असताना एफ आय आर दाखल एफ आय आर दाखल करणं हे आमचा एक भाग आहे, आमची काही वैयक्तिक दुश्मनी नाही. जर समजा शासकीय काम करत असताना एखादा एफ आय आर दाखल झाला तर आरोपी जर समजा त्या फिर्यादीला अशा पद्धतीने डायरेक्ट धमक्या देत असेल तर त्याची रेकॉर्डिंग सुद्धा आमच्याकडे आहे. धमक्या देत असेल तर आमचे कर्मचारी कसे काम करू शकतील? आता एक एखादी एखादी घटना झाली असेल तर वेगळी गोष्ट. एका वाळू चोराने मला सुद्धा वैयक्तिकरित्या धमकी दिलेली आहे, अश्लील शिवीगाळ केलेली आहे. पाहिजे असेल तर रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, मी त्याला काही एकही शब्द बोललो नाही, त्याच्याकडून मी पूर्ण ऐकून घेतलेलं आहे. कारण का आता आपण तहसीलदार दर्जाच्या किंवा तालुका मॅजिस्ट्रेट दर्जाच्या माणसाने त्याच्यासोबत वादविवाद घालणं किंवा शिवीगाळ करणं हे योग्य वाटलं नाही, म्हणून आम्ही फक्त ऐकून घेतलं, बोला तुम्हाला जे बोलायचं ते बोला असं सांगितलं. पण तुम्ही जर ती जर रेकॉर्डिंग ऐकली तर तुमच्या तुम्हाला सुद्धा लाज वाटेल अशा पद्धतीची ती रेकॉर्डिंग आहे. गरज पडल्यास तुम्हाला पण मी ते व्हायरल करेल. परंतु अशा पद्धतीचे हे वाळू चोर म्हणजे स्पेसिफिक काही म्हणजे त्या म्हणजे गोदावरी पट्ट्याचे जे काही लोक आहेत तिथलेच लोक आहेत, त्यामुळे त्या कर्मचाऱ्यावर सुद्धा दहशत निर्माण होते. मला काही फरक पडला नाही अशा घटनेमुळे, परंतु इतर जे कर्मचारी आहेत, नवीन आलेले कर्मचारी आहेत, त्यांच्यावर शंभर टक्के दहशत निर्माण होईल. आणि असे जर हे जर चालू राहिली तर उद्या त्या ठिकाणी काम करण्यासाठी चांगले लोक येण्याची शक्यता जरा कमी आहे. धन्यवाद.
तर याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेपाबद्दल काय सांगाल? हे वाळू माफियाच तुम्हाला धमकी देतात का काही राजकारणी पण तुम्हाला सांगतात की आमचं वाहन आहे किंवा आमचे करायचं, असं काही होतंय का?
नाही, अद्यापर्यंत तर मला कोणत्याही राजकीय लोकांनी मला काही वाहनं सोडण्याविषयी फोन केलेला नाही. उलट राजकीय लोक जे आहेत आंब अंबडमधले तसेच जालन्यामधले चांगले आहेत. मला तरी अद्यापर्यंत वैयक्तिक अनुभव नाही की त्यांनी मला कुठल्याही अवैध गौण खनिजाच्या विरोधात कारवाई करत असताना वाहने सोडण्याविषयी किंवा कारवाई करू नका अशा पद्धतीचा मला वैयक्तिकरित्या फोन नाही आलेला.
जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार प्रकल्प संचालक सुनील पठारे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. आज त्यांनी पदभार स्वीकारला असून जिल्हा परिषदेच्या वतीने आज त्यांचा सत्कार करण्यात आला.
जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना ह्या सहा महिन्याच्या प्रसूती रजेवर गेल्यामुळे त्यांच्या पदाचा प्रभारी पदभार जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुनील पठारे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. विभागीय आयुक्त सुरेश बेदमुथा यांनी हे आदेश निर्गमित केले आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना ह्या दहा फेब्रुवारीपासून ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान सहा महिन्याच्या प्रसूती रजेवर गेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या अनुपस्थितीमध्ये सीईओ पदाचा प्रभारी पदभार ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुनील पठारे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे. या सहा महिन्याच्या कालावधीत प्रभारी सीईओ यांनी केवळ नियमित कामकाज पाहायचे असून कोणतेही धोरणात्मक निर्णय घ्यायचा नसल्याचं उपायुक्तांनी दिलेल्या पत्रात म्हटलं आहे. आज जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार सुनील पठारे यांनी स्वीकारला असून जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र तुबाकले यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आहे.
गांधी चमन ते रेल्वे स्थानक रोडवर मध्यभागी असलेल्या डिव्हायडरच्या जागेवर बिल्डिंग वेस्टेज मटेरियल टाकले जात आहे. यामुळे या रोडवर अपघाताचं प्रमाण वाढीस लागलं असून हे मटेरियल येथून हटविण्याची मागणी आता सर्वसामान्य नागरिक करीत आहेत.
जालना येथील गांधी चमन ते रेल्वे स्थानकापर्यंत रस्त्याच्या सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण झाले असले तरी रस्ता दुभाजकासाठी सोडण्यात आलेली मोकळी जागा सर्वसामान्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. या मोकळ्या जागेत बांधकामाचे साहित्य, माती आणि दगड टाकण्यात आले असून त्यामुळे या रस्त्यावर अपघातांची संख्या वाढली आहे. महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर हा प्रकार उघडपणे दिसत असला तरी त्याबाबत कारवाई होत नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. गांधी चमन ते रेल्वे स्थानक पर्यंतच्या दुतर्फा रस्त्याचे नव्याने सिमेंटी काँक्रिटीकरण करण्यात आले असून काम पूर्ण होऊन सुमारे सहा महिन्यापेक्षा अधिक कालावधी उलटला आहे. रस्त्याच्या मधोमध असलेले विद्युत खांब अद्यापपर्यंत हटवण्यात आलेले नसून रस्ता कितीही चांगला असला तरी वाहनधारकांना आपला जीव मुठीत धरूनच या रस्त्यावरून मार्गक्रमण करावे लागत आहे. त्याचबरोबर रस्ता दुभाजकासाठी सोडण्यात आलेल्या जागेचा वापर कचरा कुंडीप्रमाणे केला जातोय. या मोकळ्या जागेत बांधकामाची टाकाऊ माती, सिमेंटचे तुकडे, बिल्डिंग मटेरियल, छोटी छोटी दगडे आणून टाकली जात आहे. हे साहित्य मोकळ्या जागेत रस्त्यावर पसरत असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. दगडांना धडकून अथवा मातीवरून घसरून गंभीर अपघात घडत आहेत. या सर्व बाबीकडे महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी वेळीच लक्ष देऊन उपाययोजना कराव्यात अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून करण्यात येते.
ते रेल्वे स्टेशन हा जो रोड आहे हे गेल्या सहा महिन्यापासून सिमेंट कॉन्क्रीट रोड झाला आहे, पण मध्यभागी जे डिवायडर आहे याच्यामुळे अनेक अपघात होतात. काय काय सांगाल आपण एक सर्वसामान्य नागरिक आहात?
सर, आता हे सहा महिने झालं रोड झालेला आहे. त्याच्यानंतर हे मधलं डिऑर्डर त्यांनी केलं नाही. इथं ल लेडीजला यांना जायला यायला त्रास होतो. इथं रिक्षावाले भेटतात. एक माणसाचा पाय तुटला, फ्रॅक्चर झाला तो हे खांब्यामुळं. त्यांनी खंबेसुद्धा काढलेले नाही. रातोरात परत गाड्या वगैरे लेडीज वगैरे जातात तर त्यांनासुद्धा त्रास होतो. हे आयुक्त असो कोणी असो, त्यांनी हे नगरपालिकावाल्यांनी त्यांनी ते काम करून घ्यायला पाहिजे. आम्हाला त्रास होतो जायला. आजूबाजूने रोडचं काम केलेलं आहे त्यांनी, गट्टू बसले आहे, पण बाजूची जागा त्यांनी तशीच सोडून दिली. तिथं जा गाडी लावायला प प्रॉब्लेम येतो आम्हाला. लेडीजला यांना जायला परेशानी होती. त्यांनी करून घ्यायला पाहिजे हे काम सर. सर्वसामान्याला भरपूर त्रास होतो.
अ, काही डिवायडरमध्ये बिल्डिंग मटेरियल वेस्टेज आणून टाकलं जात आहे.
मग ते बिल्डिंग मटेरियल आणून टाकतात, कारण लेडीज वगैरे पडतात तिथून, गाड्या पलटिता येत नाहीत, काही नाही. त्यामुळं लोकांनी ती आणून आणून टाकलेले आहे तिथं. आणि रोडचे खंबे तर खंबे काढलेले नाही आणि त्याच्यावर बी ध्यान नाही त्यांचं. तर हे त्रास होतो सर्वसामान्य लोकांना, भरपूर त्रास होतो ना त्याचा.
काय मागणी राहील आपली या संदर्भात?
काही नाही, आता हे मधला जे रोड आहे, रोड चांगला झालेला आहे. रोडचं काही आम्हाला काही म्हणणं नाही आहे, पण आता हे रोडमध्ये जे डिऑर्डर केलेलं नाही त्यांनी, ते रोड बुजून घ्यायला पाहिजे, ते खंबे काढायला पाहिजे. सर्वसामान्य लोकांना त्रास होतो.
याचं काहीतरी नियोजन करायला पाहिजे ना नगरपालिकेने, आयुक्ताने. याच्याकडे कोणी दुर्लक्ष करायला, कोणी याच्यावर काही ध्यान दे ना.
काय नाव आपलं?
भीमराव पाथरकर.
रेल्वे स्टेशन जो हा रोड आहे, या रोडचं काम म्हणजे म्हणजे डिवायडर आहेत, याच्यामध्ये बरेचसे अपघात होत आहेत, काय सांगाल?
यामध्ये जालना नगर परिषदेनं सहा महिन्यापूर्वी गांधी चमन ते रेल्वे स्टेशनपर्यंत सिमेंट कॉन्क्रिटीकरण रोड रोडचं काम पूर्ण केलेलं आहे. त्यामध्ये जी डिवायडरची जी मोकळी जागा आहे त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अपघात झालेले आहेत व त्या ठिकाणी काही नागरिक जखमीसुद्धा झाले होते. यावर काही नागरिकांनी आवाज उठवला असता नगर परिषदेतर्फे या डिवायडरच्या जागेमध्ये एक बिल्डिंगचं वेस्ट मटेरियल, दगड, विटा, माती हे टाकून त्याला बुजवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तरी हे दगड माती जे आहेत हे वाहनामुळं वर रोडवर पसरून तिथे पुन्हा वाहनाचा अपघात घडून ये येत आहे. त्यामुळं नगर परिषदेनं या ठिकाणी हे वेस्ट मटेरियल न टाकता या ठिकाणी सिमेंट आणि रेतीचे कॉन्क्रीट करून ते डिवायडरची जी मोकळी जागा ही बुजवण्यात यावी अशी नगर परिषदेला एक सामान्य नागरिक म्हणून माझी विनंती आहे. ज्या जेणेकरून नागरिकांच्या जीवाशी जे खेळण्याचा जो प्रकार सुरू नगर परिषद सुरू आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे अशी सर्वसामान्य नागरिकांची या ठिकाणी मागणी आहे.
जालना जिल्ह्यातील बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाडगे पाटील यांच्या पुढाकारातून घनसावंगी तालुक्यातील रांजणी येथे अकरा व बारा फेब्रुवारी रोजी भव्य शंकरपाटचं आयोजन करण्यात आलंय. रांजणी येथील रेल्वे स्टेशन रोड परिसरातील मैदानावर ही स्पर्धा होणार असून या बैलगाडा शर्यतीत महाराष्ट्रातील नावाजलेल्या बैलजोडी सहभागी होणार आहेत.
महाराष्ट्रातील नावाजलेल्या सर्जा राजाची जोडी या स्पर्धेत सहभागी होणार असल्याने जालना जिल्ह्यातील बैलगाडा प्रेमींना पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यात शंकरपटाचा थरार पाहायला मिळणार आहे. चारशे वर्षापेक्षा अधिक काळाचा इतिहास असलेला ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवणारा शंकरपट हा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा पारंपरिक क्रीडा प्रकार आहे. शेतकऱ्यांच्या श्रमाचे प्रतीक असलेल्या सर्जा राजाची शर्यत महाराष्ट्रात लोकप्रिय आहे. जालना जिल्ह्यातील शेतकरी आणि बैलगाडा प्रेमींसाठी सतीश घाटगे यांनी या शर्यतीचं आयोजन केलंय. जिल्ह्यात पहिल्यांदा होत असलेल्या या शर्यतीचा बैलगाडा प्रेमी आणि शेतकऱ्यांनी आनंद घ्यावा असं आवाहन श्रीमंत पोकळे, विजय वरखडे, अफरोज तांबोळी, फारुख तांबोली, विष्णू चव्हाण, रणजित राठोड, अमीर कुरेशी, बबलू तांबोली, शेख सलाम, सलमान तांबोली, अतिक तांबोली, शेख सईद, इरफान मौलाना, सलमान तांबोली, जिस्ताक सय्यद, मोहसिन अली यांच्यासह नियोजन समितीने केले आहे. या शंकरपट स्पर्धेमध्ये आकर्षक बक्षीस ठेवण्यात आले असून प्रथम विजेत्या बैलगाडा मालकाला सतीश घाटगे पाटील यांच्यातर्फे दुचाकी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. तसेच दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्याला विजय वरखडे आणि विष्णू चव्हाण यांच्याकडून बक्षीस म्हणून स्कूटी भेट देण्यात येणार आहे. याशिवाय या स्पर्धेमध्ये पाच हजारापासून ते पंधरा हजारापर्यंत रोख बक्षीसही विजेत्यांना मान्यवरांकडून देण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
याबरोबर जालना बातमीपत्र संपलंय. पाहत रहा MCN News. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.